Smart Ahmednagar News.
आज मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी पुरोगामी संघर्ष परिषदेचे वरिष्ठ राज्य संपर्क प्रमुख माननीय भानुदास भिसे मामा हे सातारा जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी कोरेगाव तालुक्याची बैठक घेऊन आर्वी या गावी शाखेची बांधणी केली. यावेळी त्यांच्यासोबत कोरेगाव तालुक्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब वैराट होते. यावेळी कोरेगाव तालुक्याचे वरिष्ठ तालुका अध्यक्ष म्हणून राहुल गायकवाड यांची नेमणूक राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्रा. सुभाष वायदंडे यांच्या आदेशानुसार वरिष्ठ राज्य संपर्क प्रमुख भानुदास भिसे यांनी करून त्यांना निवडीचे पत्र देऊन सत्कार केला. यावेळी आर्वी तालुका कोरेगाव शाखेची कार्यकारिणी सुद्धा जाहीर केली. आर्वी शाखाध्यक्ष म्हणून जयसिंग गायकवाड, उपाध्यक्ष सुनील गायकवाड, सेक्रेटरी अर्जुन गायकवाड तर खजिनदार अक्षय गायकवाड यांच्या नेमणुका करण्यात आल्या. यावेळी विवेक खरात, करण कांबळे, अमित गायकवाड, धनाजी खरात, अमर नेटके, पुष्पा गायकवाड, दीपाली गायकवाड, शुभांगी गायकवाड, सोनाली गायकवाड, सतीश गायकवाड, मानसिंग गायकवाड इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी निखिल आढाळगे.
झाली.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने राज्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या आज्ञेनुसार मी राज्य संपर्क प्रमुख भानुदास भिसे आज सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि कोरेगाव तालुक्यामधील आर्वी गावामध्ये आज या ठिकाणी शाखा ओपन केली आहे. शाखा ओपन करत असताना सगळे गायकवाड कंपनी या ठिकाणी हजर आहे आणि या ठिकाणी राहुल गायकवाड यांची तालुका वरिष्ठ अध्यक्षपदी निवड केली आहे आणि जयसिंग गायकवाड यांची शाखा अध्यक्षपदी उपस्थिती केली आहे. इथून असे मी सर्वांना धन्यवाद देतो. बस.